आणि जे प्रेक्षक काही येतात ते आता गालबोट लावायला, त्यांच्यासाठी काय सांगाल?
त्यांच्या उपटी घालू आम्ही आता, बस गालबोट लावला तर बस, ही विनंती आमची हात जोडून.
बरोबर आहे. रीतसर असणार आहे का?
हा रिस्क परमिशन आहे हो.
परमिशन आहे ना आपल्याला कमिटीची? आणि दादा कसं असणार आहे उद्याचं आयोजन?
आयोजन आम्हाला शंभर टक्के अड्डा व्हावा ना, सर्व क्षेत्र मालकाने आम्हाला सहकार्य करावे. जे तीनच्या नंतर नावनोंदणी आम्ही बंद करणार.
बरोबर आहे. आणि दादा किती गाड्यांची नोंदणी होणार आहे आपल्या इथं?
एकशे सत्तर नाही.
त्याच्या पुढं नाही? गाड्या सोडण्याचा कसं बंदोबस्त असणार आहे उद्याचा?
आता तिथनं खालून जेव्हा गाड्या सो जो नाव नोंदणी झाली ना तेव्हा टोकन सिस्टम राहील. दोन दोघांना खाली गाड्यावाल्यांना टोकन देतील, जो अपोजिट असेल त्यांना टोकन सिस्टम, जशी सिरियलप्रमाणेच गाड्या आम्ही सोडू तिकडनं.
आणि तिकडनं गाड्या सुटल्यावर ते इथं सुट्टी येतील आणि सुट्टी पण तसेच सोड सोडण्यात येतील सिरियलप्रमाणे.
हां, सिरियलप्रमाणे हा तसंच सोडण्यात येतील गाड्या.
बरोबर. तर नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे पुन्हा एकदा तुम्हाला एक फाटीचा व्हिडिओ घेऊन. भरपूर दिवस झालं एक चर्चा होती, आपण बघितली एक फाटी, तिथे थोडाफार काहीतरी झाला घटना आणि त्याच्यामुळे एका बैलावर अन्याय झाला. तर जेणेकरता आता कुठल्या दुसऱ्या बैलावर तसा अन्याय नाही होता कामा, त्यासाठी मी आज या फाटीच्या नियोजनाचा आयोजनाचा कसं काय असणार प्रकार तो बघण्यासाठी आलेलो आहे. ना लगेच आता थोड्या टायमाला आयोजक इथं आहेत, त्यांच्याशी आपण बोलू. अजून फाटीचं काम पण चालू आहे. तर आता टँकरसुद्धा आले पाण्याची, ती पण भाव दाखवतो तुम्हाला. आणि त्याच्यानंतर तिथं स्टेजचं काम आहे तो पण बघू आपण, पूर्ण फाटी बघू आणि कसं काय असणार आहे उद्याचं त्यांचं नियोजन, कॅमेरे किती असणार आहेत, त्याच्यानंतर लाईव्ह कुठल्या चॅनलवर टेलिकास्ट होणार आहे तीसुद्धा बघू आपण, त्यांना विचारू. तर चला आता जातो आणि लगेच आयोजन करून आपण सर्व काही माहिती काढून घेऊ. शकता पाणी मारण्याचं पण काम चालू आहे, अजून सुद्धा काम चालू आहे. आता संध्याकाळचे सव्वा सहा झाल्यात आणि बघा तुम्ही टँकरने पाणी सुद्धा इथं, ही आहे खालची सुतावरच्या खालची जागा आहे, इथं सूत असणार आहे आणि इकडची ही जागा आहे. तर समोर आहे एक टँकर बघू शकता तुम्ही. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा उद्या आपला अड्डा भरतोय बोनिवलीचा आणि हा अड्डा रीतसर असणार आहे का?
हा रिस्क परमिशन आहे हो.
परमिशन आहे ना आपल्याला कमिटीची? आणि दादा कसं असणार आहे उद्याचं आयोजन?
आयोजन आम्हाला शंभर टक्के अड्डा व्हावा ना, सर्व क्षेत्र मालकाने आम्हाला सहकार्य करावे.
आणि दादा उद्या लाईव्हचा आपल्या कुठल्या चॅनलवर प्रसारित होणार आहे?
G T C गामी
G T C live C हां. तर दादा उद्याच्या आयोजनाच्या विषयी म्हणजे आता आपण बघितलं मागच्या एक पार्टीमध्ये झालेली घटना, तर त्या घटनेविषयी म्हणजे आपण बारकाईने कसं लक्ष देणार आहेत?
नव्वद टक्के आम्ही अड्डा काटी केले ना रेलिंग लावले.
रेलिंग लावले.
हो.
आणि अजून कसं काय तुम्ही आ जिथे इथे येणारी जी लोकं आहेत त्या लोकांना काय आव्हान देणार?
लोकांना आव्हान असा देणार, सर्वही लवकर यावा ना शर्ती करावे. पाचशे तीनच्या नंतर नावनोंदणी आम्ही बंद करणार.
बरोबर आहे.
आणि दादा, किती गाड्यांची नोंदणी होणार आहे आपल्या इथं?
एकशे सत्तर.
त्याच्या पुढं नाही?
नाही.
आणि टायमिंग काय असणार आहे?
टायमिंग साचा.
सातचा बंद.
बंद.
आणि सकाळी किती वाजता चालू आहे?
सकाळी नऊ वाजता.
नऊ वाजता चालू आहे.
हो.
तर तुमच्या माध्यमातून जे ना काही गाडी मालकांना एक आव्हान असेल की तुम्ही लवकर येऊन लवकर शर्यती करावा, आणि जे प्रेक्षक काही येतात ते आता गालबोट लावायला, त्यांच्यासाठी काय सांगाल?
त्यांच्या उपटी घालू आम्ही आता, बस गालबोट लावला तर.
बरोबर आहे,
बस ही विनंती आमची हात जोडून.
कारण त्यावेळी पण कोणाचा ना कोणाचा विचार करायला पाहिजे, कारण कुठल्या बैलावर अन्याय नाही होता कामा.
विचार करा. बरोबर.
तर अजून काय सांगाल तुम्ही? म्हणजे आता ही फाटी तर खूप सुंदर, अजून काम चालू आहे का बाकी?
पार्टीचं काम चालू, आता रोलर फिरवणार आम्ही, बस काम झालेलं आहे शंभर टक्के.
बस शंभर टक्के काम झालं आहे.
टी व्ही लावणार, कॅमेरे तीन आहेत.
तीन कॅमेरे आहेत आणि स्क्रीन पण असणार आहेत.
हो हो.
आणि विशेष मान्यवर कोण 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 असणार आहेत उद्याच्या या पाठीमध्ये?
आपले सर्व चक्रमालक.
हेच असणार आहेत.
बस चक्रमालक आलं बस आनंद आहे आम्हाला.
बरोबर आहे.
लवकर येऊन शर्ती चालू करा.
चालेल चालेल.
बस या.
तर मित्रांनो, पाठी बघा इकडे या साईडला खूप सुंदर बनवलेली आहे आणि अजून काम चालू आहे. आता रोलर पण रोलर पण येणार आहे थोड्या टायमामध्ये. आणि मगाशीच पाणी पण मारलेलं आहे बघा, ओलावा आहे अजून. आणि बॅरिकेड पूर्ण नव्वद टक्के केलेले आहे तेही. पुढं पाठीचा जो सुट्टीचा भाग आहे तिथं पण कसा काय आहे तो पण बघूया आपण जाऊन. आणि इकडे या साईडला स्टेज आहे, समोर इथे कॅमेरावाल्याला ब बसण्यासाठी बंदोबस्त आहे. अजून इकडे या साईडला एक कॅमेरा आहे आणि एक मध्ये तिथे कॅमेरा आहे, तिथं पण जाऊया. तर मित्रांनो, पाठी बघा, या पाठीचा नेहमीच एक नाव आहे, खूप सुंदर आणि चांगले चांगले इथं शर्यती पण आपल्याला बघायला भेटतात. आणि बॅरिकेड पण तुम्ही बघू शकता. आणि एक विशेष म्हणजे पाठीची जागा पण वाढव. दादा, यो कितीचा पल्ला आहे आपला?
त्याला भावला किती लागले
पहिलं किती साडेपाचशे पावला ना.
पल्ला कितीचा आहे आपला?
पल्ला आपला मला वाटतं साडेपाचशे पावलांचा आहे आणि समजा एक अकराशे फूट आहे पल्ला.
साडे. आणि याची रुंदी किती आहे फाटीची?
फाटीची रुंदी जवळजवळ आता ही एक मला वाटतं एक दहा बारा फूट असेल एक फाटीची अशी.
बरोबर आहे.
हा, बारा फूटपर्यंत असेल.
आणि किती जणांची टीम असणार आहे तुमची, जेणेकरून सर्व काही सांभाळण्यासाठी?
तर आमचा ग्रुप तर मोठा आहे, जवळजवळ शे का शंभर एक पोरं आहेत आमचा सगळा ग्रुप.
शंभर पोरांचा ग्रुप असणार आहे.
हो, शंभर पोरं तर असणारच.
आणि मित्रांनो, असाच व्ह्यू तुम्हाला उद्यासुद्धा मलंगगडचा बघायला भेटणार आहे. आणि खूप सुंदर शर्यती आणि पाठी पण खूप सुंदर होणार आहे उद्याचा अड्डा. तर नक्की ज्या सर्व एन्जॉय करा. दादा, तिसरा कॅमेरा इथं समोर असणार आहे का मधी? आणि याच्यातून सुट्टीचा पूर्ण व्ह्यू कॅच केला जाईल.
सुट्टीचं पूर्ण कॅच होईल ना.
तिथं काय होतं काय नाही ते आपल्याला बघता येईल. स्क्रीनवर सुद्धा दाखवतील ना त्याच्या या.
हा, स्क्रीनवर दाखवतील ना.
ना फाटी चाबूक घेऊन राहायचा जे धनाधन.
हा.
तर मित्रांनो बघा, इथं नव्वद टक्के ते फाटीला कंपाऊंड केलेलं आहे. बॅरिकेड इथं पुरं काठी लावली आणि तिकडे बॅरिकेड आहेत आणि इथून फक्त दहा टक्के जे सुट्टीसाठी ते जागा ठेवलेली आहे, कारण कुठली ना कुठली बैला फाकतात कधी, त्यांना कुठल्या प्रकारची इजाबाधा न होते त्याच्यासाठीही ते जागा मोकळी ठेवली आहे. तर इकडे आहेत सर्वजण. दादा काय सांगाल उद्याचा समजावा जे आपली येतात काही गालबोट लावायला तर त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
आता त्यांच्यासाठी काय हेच का कोणी हे धंदेवाले असतात त्यांच्या बाबा काय ते पोटासाठी काय ते हे करतात, पण त्यांच्या पोटावर कोणी लात नाही मारावा म्हणून कोणी ज्यांनी अ, आम्हाला सहकार्य करावा. कोणी जे ब बघणारे प्रेक्षक किंवा आपले सट्टावाले आहे, हे जेवढा हो तेवढं होईल तेवढं आम्हाला सहकार्य केला तर चांगलाच आहे. असंच आमच्याकडनं हेच आमची इच्छा, बाकी काय.
तर बरोबर आहे दादा. तर मित्रांनो बघा, ही संपूर्ण त्यांची टीम आहे आणि अजून भरपूर लोक आहेत. तर तुम्हाला उद्या बघायला भेटेलच. उद्या विशेष म्हणजे एक चांगली फाटी आणि बोनिवलीच्या फाटीचं नावसुद्धा आहे. तर बघूया कसा असणार आहे अड्डा उद्या. तर गाड्या सोडण्याचा कसा बंदोबस्त असणार आहे उद्याचा?
आता तिथनं खालून जेव्हा गाड्या सो जो नाव नोंदणी झाली ना तेव्हा टोकन सिस्टम राहील. दोन दोघांना खाली गाड्यावाल्यांना टोकन देतील, आ- जो अपोजिट असेल त्यांना टोकन सिस्टम जशी सिरियलप्रमाणेच गाड्या आम्ही सोडू तिकडनं.
आणि तिकडनं गाड्या सुटल्यावर ते इथं सुट्टीवर येतील आणि सुट्टीवर पण तसेच सोड सोडण्यात येतील सिरियलप्रमाणे.
हां, सिरियलप्रमाणे हा तसंच सोडण्यात येतील गाड्या.
बरोबर आहे दादा. तर मित्रांनो आयोजकांनी दिली आहे माहिती आणि इकडे बघा थोडीशी ते जागा ठेवलेली आहे. तर मित्रांनो इकडे या साईडला बघा सुट्टीची जागा आहे, जेणेकरता भरपूर जागेमध्ये थोडा चेंजेस केलेले आहेत त्यावेळी यावेळेला दक्षता घेतली जाईल, कारण कुठल्या गारा मालकावर अन्याय नको व्हायला आणि बैलांना पण कुठल्या प्रकारची इजाबाधा हानीबाधी नाही व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे त्याही विचार करून जागा पण वाढवलेली आहे. इथं एक लेवल जागा केलेली आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही सुट्टीवर आणि भरपूर लोकांची टीम आहे त्यांची. तर मित्रांनो तुम्ही बघितला खूप सुंदर उद्याची पार्टी होणार आहे बोनिवलीची. नक्कीच या आणि आनंद घ्या. आणि कुठल्याही प्रकारचा जे बाकीचे काही लोकं येतात असे गालबोट लावायला त्यावेळी पण विचार केला पाहिजे, कारण इथे येणारी जी धंदेवाली असतात भरपूर धंदेवाली असतात. आता उद्या सकाळ आपल्या या शर्यती बंद झाल्या या अशा कारणांमुळं, तर विचार करायला पाहिजे या गोष्टीचा की त्यांच्या पोटावर लाथ देतो आपण, अशी एक प्रकारे भावना होते. तर नक्कीच प्रत्येकाचा विचार करा आणि कुठल्याही प्रकारचा काही अपशेक म्हणजे गालबोट लावायचा प्रयत्न करू नका. तर या नक्कीच उद्या एन्जॉय करा, कारण पार्टी खूप सुंदर असणार आहे आणि शर्यती पण खूप सुंदर बघायला भेटतील आपल्याला उद्याच्या या बोनिवली फाटीमध्ये.